भावसार युवक आघाडीच्यावतीने भावसार गणपतीचे पुजन. सोलापुरातील भावसार समाज गणपतीचे पुजन भावसार युवक आघाडीच्या वतीने मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. यावेळी भावसार युवक आघाडी अध्यक्ष अभिषेक रमपुरे, भावसार गणपती अध्यक्ष राजू हिबारे, भावसार समाज उपाध्यक्ष साई क्षीरसागर, विनायक चिंचुरे, अनिल हिबारे, युवक आघाडी उपाध्यक्ष बाबुराव क्षीरसागर, सचिव विकास उपरे, ओंकार घणाते, आदित्य आदोणे, अतिश महेंद्रकर, श्रीकांत उपरे, विकास धायफुले यांच्यासह भावसार समाज बांधव उपस्थित होते.
आज सोलापुर भावसार क्षत्रिय समाज व भावसार युवक आघाडीकडून भावसार गणपतीचे पुजन करण्यात आले आणि सर्व सोलापूरकरांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा, गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज भावसार गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं या ठिकाणी भावसार युवक आघाडी व भावसार क्षत्रिय समाज या दोन्ही संस्थेच्या वतीनं भावसार गणपतीची पूजा अर्चा करण्यात आली. यामध्ये भावसार समाजाचे उपाध्यक्ष श्री साई क्षीरसागर, श्री विनायक चिंचुरे व श्री अनिल हिबारे यांनी स्वतः पूजा केली. त्याचप्रमाणे भावसार युवक आघाडीचे अध्यक्ष आमचे नेते, युवा नेते श्री अभिषेकजी रमपुरे साहेब यांनी या ठिकाणी पूजा केली. त्यांचंही मी संस्थेच्या वतीनं आभार मानतो आणि सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या परीने आपली यथाशक्ती पूजा करावी ही विनंती करतो.